पाच आहे.
कोणते कोणते?
वजीर, सम्राट, चिमण्या, विराट, परत एक नवा बैल आहे.
बर. अं, राजा?
राजा नाही आणला.
राजा आरामावर आहे.
हम्म.
बरं, चिमण्याचं कसं नियोजन?
चिमण्या चांगलं नियोजन आहे, घरचीच गाडी आहे.
कोणात आहे? कोणात आहे?
हे आपलं घरचाच बैल आहे.
कुठला?
घरचा आहे.
आता काय गट निघणारच आहे.
विराट आणि चिमण्या आहे.
बरं बरं बरं, नवीन खरेदी.
हम्म. हो.
आणि सम्राट?
सम्राट आणि लखन आहे.
बरं, चांगला पायरा लागला.
हो.
अं, चिमण्या आत्ताच अं, एक सात तारखेच्या मैदानात पळून आला ना?
हा,
लगेच पळायचा निर्णय घेतला.
हा, जवळ होतं मैदान, म्हणलं चला.
बरं बरं, चालतं, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
हां, धन्यवाद.
सोनपेरवाडीची मंडळी आलेली आहे. बाया नमस्ते.
नमस्ते.
कधी आले?
हे आत्ता झालं.
बरं बरं, कसं काय आज इकडं छत्रपती संभाजीनगरला?
काय होतं मैदान इकडे आवड होती, इकडे यायचं होतं.
बरं,
कधी आलं नाही, म्हटलं चला बघून येऊ.
पहिल्यांदा आले मैदान बघायला?
हो, पहिल्यांदा आलो.
बरं, कसं बघता मैदानाकडं? अं, आता तुमच्याकडं बऱ्याच अं, मैदानात तुम्ही जाता बऱ्याच अं, ठिकाणी, अं, ह्या मैदानात प्रथम आली ह्या भागामध्ये.
काय मैदान चांगलंच आहे. आता आताच आलोय, अजून जायचं बघायला कसं आहे काय ते.
बरं, अं, किती अंतर पडला साधारण सोनपीरवाडी?
आता दोनशे ऐंशी तर पडला.
दोनशे ऐंशी किलोमीटर. कधी निघाले ते करून?
पाच वाजता निघालेलो.
पहाटे.
पहाटे.
मग रिटर्न लगेच जाणार की पाहुणचार घेऊन जाणार आमचा?
आता बघू आता मैदानावर.
बरं, म्हणजे तळेगाव पाहुणचार म्हणजे तळेगावला जाऊन येणार का?
पाहुणचारच आहे शक्यतो, पाहुणचारच आहे. तळेगावला जाणार आहे, जाणार आहे.
बरं, तळेगावची मंडळी नेहमीच तुमच्याकडे उतरते, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न हा आवर्जून विचारला मी का पाहुणचार घेऊन जाणार का?
नाही, जाणार आहे, जाणार आहे, घरी जाणार आहे.
बरं, चालतं, शुभेच्छा राह राहतील. आज अं, तळेगावचे चार पाच बैल शाकीरभाईच्या घरातले आणि सगळे स्टॉपचे बैल आहे.
हो बरं. हो,
चालतं, शुभेच्छा राहतील. हा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
अं, एकदा परिचय द्या ना दादा तुमचा.
माझं नाव अजय सगळे, रोहिणी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
बरं, अं, बैलाचं काय नाव हो?
बैलाचं नाव सरकार.
सरकार.
हां,
सरकार हा माग अं, अं, कुठल्या मैदानात तो या पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी हिंद केसरीचा गुलाल प्राप्त आहे.
पुसेगाव मैदानात इंद केसरी.
बा कसं नियोजन आज?
आजचं नियोजन इथला सिलेगावचा सोन्या म्हणून अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी.
बरं, शिल्लेगावचा सरपंचांचा.
हो हो, सरपंचांचा सोन्या.
बरं, चांगलं नियोजन आहे मग आज. सरकार अं, चांगला पळतोय, उजेडात नाही पण तुमच्या भागात जास्त चर्चेत आहे.
आमच्या भागात चर्चेत आहे, पण मग आता उजाडात येईन. आता अमित दादा पाटील सुपनेकडे गेले.
बरं बरं बरं, आज काय आहे? कोणाच नावानं पावती?
अमित
त्यांच्याच नावाने
त्यांच्याच
दादाच्या नावानं पावती.
त्यांच्याच नावाने पळतोय.
नावानं पावती.
पुसेगाव बसणं त्यांच्याच नावाने पळतोय.
पुसेगावपासून त्यांच्याच नाव पावतो, नियोजन पुसेगावचं त्यांनाच केलं.
बरं, त्यांनीच केलं होतं. आज अं, येतील ते मैदानात?
आज येणार होते, पण ते कालचं मैदान असल्यामुळं तिथं याला मथुर आणलेला होता, त्याच्यामुळं यायला जमलं नाही इकडं.
बरोबर, चिपळूणला. बरं,
चिपळूणचं मैदान होतं कालचं, तिथं मथुर होता.
अमित पाटलांच्या नियोजनात म्हटल्यावर चांगलं नियोजन अं, होतं आणि आज कुठंतरी त्यांच्या नावाने पावती म्हटल्यावर आज पण गुलाल करावा बैलाने. चालतं दादा, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
धन्यवाद.
फॉर्च्युनरचा मानकरी एक नंबरचा सर्जा, हिंगोलीकरांचा सर्जा पण दाखल झालेला आहे. नमस्कार, कधी आली मैदानात?
नमस्कार. आत्ता नेमकंच बाबा पाच मिनिट झाले.
बरं, हा जवळ पडतं ना तुम्हाला? किती अंतर पडतं?
नाही, आम्ही आता ऐकून पुण्याकडून आलो.
पुण्याकडून आले? हा बैल तिकडं होता ओंकार शेटकडं.
हा हा.
बरं, काय नियोजन कसं आहे?
नियोजन शंकरपटातलं तो बटन माहिती आहे का, कृष्णा भाऊचा?
बटन, बरं बरं, बटन आणि सर्जा पळणार आहे.
हां, चालेल.
याच्या अगोदर गाडी पळाली ना सेकंदाला?
हा, तीन फेऱ्यात तर नाही पळाली, पण सेकंदात पळाली.
बरं, आज काय वाटतं मैदान बघून?
बघू आता, चांगले प बैल आहेत, लखन पण आहे.
बरं
रात्री मनोहर भाऊच्या गोट्यावरच उतरलो होतो.
बरं,
आता बघू आता ना, शेवटी नशीब असतं. गुलालची अपेक्षा आहे.
लखन आणि सर्जा ही गाडी पुन्हा एकदा बघायला भेटेल का प्रेक्षकांना?
ब भेटेल ना लवकरच. सेकंदाचं नियोजन चालू आहे आमचं.
बरं बरं,
बघू.
चालतं, शुभेच्छा राहील तुम्हाला.
धन्यवाद.
बाय नमस्ते, काय नियोजन आहे आज कसं?
नमस्कार. नियोजन चांगलं आहे आता. नियोजन काही लपास काम नाही.
बरं
लखन सम्राट पळणार आहे आज.
बरं, एकदाच पळालेली गाडी
हो, एकदा नाशिकच्या मैदानात पळालेली एकदा.
आणि एक नंबर केलेला आहे.
हो.
आज पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळणार आहे.
हो हो पळणार आहे शंभर टक्के.
ज्या पद्धतीने लखन पण गतीत आहे आणि सम्राट पण त्याच गतीत आहे.
हां, त्याच गतीत आहे, त्याच्यामुळंच पायरा केला ना.
त्याच्या अजून कुठले बैल आणले?
बैल आपले सगळेच आहे, चिमण्या आहे, विराट आहे, राजा आहे, वजीर आहे, पुरेच बैल आहे पळायला.
बरं, तुमचा छोटा राजा नाही आहे?
छोटा राजाने आज पळाला नाही, ओपनचं मैदान आहे ना, त्याच्यामुळे नाही आणलं.
बरं बरं बरं.
हां.